साठी फक्त लहान आहेस. अरे मी काय बोलत बसलो बघ समीर, आज मी नाही का पैसा गोळा केला आहे. एवढ्या पैशात आपल्या आरतीचं ना लग्न धूम धडाक्यात होईल. <laughs>
पण दादा, एवढा पैसा तुझ्याकडे आला कुठून?
अरे अरे माझ्या मित्रांनी केली मला मदत. समीर, हे घे पैसे आणि एवढ्या पैशामध्ये आपल्या आरतीचं लग्न धूमधडाक्यात होईल. लाग लग्नाच्या तयारीला.
नाही दादा नाही, या पैशातून ताईच्या लग्नाला एक फुटकी कवडी सुद्धा लागू देणार नाही.
पण का? तुला काय वाटलं हा चोरीचा पैसा? नाही समीर नाही. अरे मी हा पैसा खूप कष्टाने गोळा केलाय.
अरे दादा, हे तुम्ही काय चालवलंय हा? चला चला आतमध्ये चला आणि आधी जेवण करून घ्या. अरे तुम्हा दोघांना भूक लागली असेल ना?
हे बघ ताई, थांब, जेवण नंतर. मला या पैशाबद्दल पुरेपूर माहिती मिळाली आहे. मी गळ्याखाली अन्न सुद्धा उतरवणार नाही.
समीर, तुझा माझ्यावर विश्वास नाही का रे?
नाही. अरे म्हणूनच मला माहिती हवी आहे. सांग ना, अरे ताईच्या लग्नासाठी तू चोरी केला असावी.
नाही समीर नाही. अरे मी चोर नाही रे समीर.
मग मला सांग, मग तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठून? हा? अरे असा कोण तुझा धनाढ्य मित्र शाहूकार आहे?
समीर, काय म्हणालास? हा? अरे तू आपल्या दादावर संशय घेतोय? अरे तुला लाज कशी वाटली नाही?
मार ताई मार. अगं अगं तू माझ्यापेक्षा मोठी आहेस आणि तुला मला मारण्याचा पुरेपूर अधिकार आहे. पण या पैशातून जोपर्यंत मला माहिती मिळत नाही तुझ्या लग्नाला एकही पैसा लागू देणार नाही म्हणजे नाही.
वा समीर वा, आज बहिणीच्या लग्नाचा निर्णय घेणे खूप मोठा झालास रे तू. अरे पण माझी गरज काय या घराला? अरे बघ समीर बघ, अरे हे आपले आईबाबा आहेत ना? अरे जेव्हा यांचा एका अपघातात मृत्यू झाला ना तेव्हा फक्त तू एका वर्षाचा होतास. अरे ठेस तुला लागायची, दुःख मला व्हायचं रे समीर. तेव्हापासून तळहाताच्या फोडाप्रमाणे.